हजारो किलोमीटर दूर आफ्रिकेत एक ज्वालामुखी फुटतो आणि त्याची राख थेट आपल्या भारतात आकाशात येऊन पोहोचते. होय, हे घडलंय गेल्या 10,000 वर्षापासून शांत असलेला एक राक्षस अचानक जागा झालेला आहे. इथिओपियातील हेलिगुब्बी नावाचा ज्वालामुखी अचानक जागृत झाला आहे आणि त्याच्या स्फोटामुळे जगभरात खळबळ उडाली आहे. याचा परिणाम फक्त आफ्रिकेतच नाही तर थेट आपल्या भारताच्या हवाई वाहतुकीवर पण झालेला आहे. गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र आणि दिल्लीच्या आकाशात या ज्वालामुखीची राख पोहोचलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमकं काय घडलंय, 10,000 वर्षे शांत असलेला हा ज्वालामुखी अचानक का फुटला आणि भारतासाठी ही चिंतेची बाब का आहे. चला तर मग जाणून घेऊया हेलिगुब्बी ज्वालामुखीची संपूर्ण कहाणी. ही घटना घडली 23 नोव्हेंबर 2025च्या रविवारी सकाळी. इथिओपिया देशातील अफार नावाचा एक वाळवंटी भाग आहे. तिथे एर्टा एले नावाची एक ज्वालामुखीची रांग आहे. याच रांगेत एक अतिशय जुना आणि शांत ज्वालामुखी होता, ज्याचं नाव आहे हेलिगुब्बी. वैज्ञानिकांच्या मते हा ज्वालामुखी गेल्या 10,000 वर्षापासून डॉर्मंट अवस्थेत होता, म्हणजे मानवी इतिहासात याच्या उद्रेकाची नोंद पण नव्हती. पण रविवारी सकाळी अचानक यातून मोठा स्फोट झाला आणि हा स्फोट इतका भयंकर होता की यातून निघालेली राख आणि धुराचे लोट आकाशात तब्बल 15 किलोमीटर म्हणजे सुमारे 45,000 फूट उंचीपर्यंत गेले. विचार करा, माउंट एव्हरेस्टची उंची 8.8 किलोमीटर आहे आणि या राखेचे ढग त्याच्याही जवळजवळ दुप्पट उंचीवर पोहोचले होते. या स्फोटातून प्रचंड प्रमाणात सल्फर डायऑक्साईड आणि ज्वालामुखीची राख बाहेर पडली. पण आता प्रश्न पडतो की इथिओपिया तर आफ्रिकेत आहे, मग त्याची राख भारतात कशी आली? याचं कारण आहे जेट स्ट्रीम्स किंवा वातावरणातील वेगवान वारे. जेव्हा ज्वालामुखीचा धूर 15 किलोमीटर उंचीवर गेला तेव्हा तिथे वाहणाऱ्या वेगवान वाऱ्यांनी या राखेला पूर्व दिशेकडे ढकललं. ही राख आधी तांबडा समुद्र म्हणजे रेड सी ओलांडून यमन आणि ओमान देशांवरून गेली. त्यानंतर अरबी समुद्र पार करून ती थेट पाकिस्तानात आणि तिथून उत्तर भारतात दाखल झाली. फक्त 24 तासांच्या आत हे राखेचे ढग हजारो किलोमीटरचा प्रवास करून गुजरात, राजस्थान, पंजाब आणि दिल्ली NCRच्या आकाशात पोहोचले. हे इतके जलद घडलं की हवामान विभागाला आणि विमान कंपन्यांना तातडीने अलर्ट जारी करावा लागला. तुम्ही बातम्यांमध्ये ऐकलं असेल की इंडिगो आणि एअर इंडियाच्या काही फ्लाईट्स रद्द झाल्या किंवा वळवण्यात आल्या. पण ज्वालामुखीच्या राखेचा विमानांना काय त्रास होतो? मित्रांनो, ज्वालामुखीची राख म्हणजे घरगुती राख नसते. ती बनलेली असते अतिशय बारीक दगडांचे तुकडे, काचेचे कण आणि सिलिकॉनपासून. जेव्हा एखादं विमान एका राखेच्या ढगातून जातं तेव्हा ती राख विमानाच्या जेट इंजिनमध्ये शोषली जाते. विमानाच्या इंजिनचं तापमान खूप जास्त असतं, तिथे ही राख वितळते आणि काचेसारखी इंजिनच्या ब्लेड्सला चिटकते. यामुळे इंजिन बंद पडू शकतं किंवा निकामी होऊ शकतं. 1982मध्ये ब्रिटिश एअरवेजच्या एका विमानासोबत असंच झालं होतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा ज्वालामुखीची राख आकाशात असते तेव्हा त्या मार्गावरून विमान उडवणं अत्यंत धोकादायक मानलं जातं. म्हणूनच हेलिगुब्बीच्या उद्रेकामुळे भारताच्या पश्चिम भागातील हवाई वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे. आता एक महत्त्वाचा प्रश्न, या राखेमुळे आपल्याला श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो का? सुदैवाने या राखेचे ढग जमिनीपासून खूप उंचावर, सुमारे 10 ते 12 किलोमीटर एवढ्या उंचीवर आहेत. त्यामुळे आपल्याला याचा थेट त्रास होण्याची शक्यता खूप कमी आहे. हवामान खात्याच्या मते हे ढग आत्ता भारतावरून पुढे चीनकडे सरकत आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.